नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. पुण्यातील गंगाधाम चौकात ट्रकने दिलेल्या धडकेत एक महिलेचा जागीच मृत्यू तर एक पुरुष जखमी. ट्रकने स्कूटरला दिलेल्या धडकेत एक महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे तर एक पुरुष जखमी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना आज दिनांक 11 जून रोजी मार्केट यार्ड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गंगाधाम चौकामध्ये सकाळी 11 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास घडली आहे. दीपाली युवराज सोनी वय वर्षे 29 असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे, तर जगदीश पन्नालाल सोनी वय वर्षे 61 असे जखमी झालेल्या पुरुषाचे नाव आहे. शौकत अली पापालाल कुलकुंडी वय वर्षे 51 राहणार भवानीपेठ पुणे असे अटक केलेल्या ट्रक चालकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज रोजी मार्केटयार्ड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गंगाधाम चौकामध्ये सकाळी 11 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास ट्रक क्रमांक MH 14 AS 8852 याने सिग्नल सुटून पुढे जात असणाऱ्या ट्रकला पाठीमागून धडक दिली. त्यामध्ये वरील महिला दीपाली सोनी या जागीच मयत झाल्या आहेत, तर त्यांच्यासोबत असलेले इसम हे जखमी झाले आहेत. जखमीला स्पायरल हॉस्पिटल गंगाधाम चौक या ठिकाणी उपचारासाठी पाठवले आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे समजत आहे. सदर ट्रक व ट्रक चालक शौकत अली पापालाल कुलकुंडी यास ताब्यात घेतले असून त्याची वैद्यकीय तपासणी चालू आहे. सदर ट्रक चालकावर भारतीय न्यायसंहिता कलम 105, IPC 304 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भविष्यात असे प्रकार घडू नये म्हणून वाहतूक पोलीस व महानगरपालिका यांच्या समन्वय योग्य ती कारवाई करत असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.